नमस्कार, मी Sarita आणि Captain Sarita या चॅनलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. प्रत्येक सीझन हा खूप महत्त्वाचा असतो, तसाच हा उन्हाळा देखील आपल्या शरीराला जरी परिणाम करणारा असला तरी त्याचे परिणाम आपण टाळू शकतो आणि ह्याच उन्हाळ्याचे देखील आपण मस्त असं छान मजा घेऊ शकतो. मग ही मजा आपण कशी घेऊ शकू किंवा हा उन्हाळ्याचा त्रास आपण कसा दूर करू शकू, तर आपल्याला ऋतुचक्रानुसार आपल्या शरीराला त्या त्या गोष्टी आवश्यक असतात. मग जसं आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी थंड शांत असा आहार असला पाहिजे किंवा असे पेय आपल्या शरीरात गेलं पाहिजे, जास्तीत जास्त लिक्विड फॉर्म आपल्या शरीरात गेलं पाहिजे. तर यामध्ये काय येईल, तर आपण जेव्हा जेव्हा आपल्या शरीराला पाण्याची गरज असते किंवा पाण्याची तहान लागते त्या त्यावेळी आपण नक्की पाणी पिलंच पाहिजे. आणि पाणी पण ते फ्रीजमधलं न पिता छान मस्त माठातलं गार पाणी आपण प्यायला हवं. तर पाणी पितानाही ते खूप असं एकाच वेळी 1-2 ग्लास पाणी पिला आणि खूप मोठा गॅप दिला असं न करता जेव्हा जेव्हा आपल्या शरीराला पाण्याची गरज असते त्या त्यावेळी 1-2 घोट पाणी नक्की घेत आपण दिवसभर असं पाणी पिलं पाहिजे. यानंतर पाण्याव्यतिरिक्त आपण असे काही पेय आहे की ते खूप गरजेचे आहेत, जसं नारळ पाणी, लिंबू सरबत किंवा लिंबू पाणी किंवा ताज्या फळांचा ताजा रस, लस्सी किंवा वेगवेगळे असे ज्यूस आहेत, वेगवेगळे असे फळं आहेत, त्या फळांचा ज्यूस, त्यासोबत ऊसाचा रस किंवा काकडीचा रस, असे रस, गाजरचा रस, असे वेगवेगळे रस देखील आपण ह्या शरीरामध्ये जाऊ दिले पाहिजे. आणि यासोबतच आपण जसं गुलकंद किंवा तांदळाची खीर, केसरयुक्त दूध असे पदार्थ देखील किंवा असे पेय किंवा पदार्थ म्हणता येईल असे पदार्थ देखील आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे आहेत. आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यात असणारे म्हणजे त्या त्या सीझनचे फळं देखील आपल्या शरीरात गेली पाहिजे. अशा पद्धतीने जर आपल्या रुटीनमध्ये किंवा आपल्या आहारामध्ये जर या पदार्थांचा समावेश असेल तर या उन्हाळ्याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास पण होणार नाही आणि आपण तो उन्हाळा तितक्याच छान पद्धतीने एन्जॉय करू शकतो. म्हणून प्रत्येक सीझन हा खूप महत्त्वाचा आहे, काळजी घ्या. या व्हिडिओची तुम्हाला थोडी मदत होत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching.